नमस्कार, मी भागवत जोशी. आपण पाहता BJ news. आज आपल्यासोबत आहेत हरिभक्त परायण रवी महाराज देशपांडे. याचं काय कारण आहे की उद्या विजयदशमी आहे आणि विजयदशमीचा काय इतिहास आहे, आपण रवी महाराज यांच्या तोंडून ऐकणार आहोत. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण.
मला सांगा महाराज, विजयादशमी हा सण का साजरा करावा, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
या ठिकाणी पहिल्यांदा विजयादशमी दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विजयादशमी हा सण का साजरा करावा, याच्या पाठीमागचं काय पौराणिक कारण काय आहे? विजयादशमी या ठिकाणी हा सण दुष्ट प्रवृत्तीचा असणारा नाश करण्यासाठी या ठिकाणी नाश करावा, दुष्ट वृत्तीचा असणारा नाश करण्यासाठी हा सण मुळात खरा पाहायला गेला तर साजरा करतात. या ठिकाणी भारतीय संस्कृतीमध्ये जो काही सण, उत्सव, वार, व्रत हे जे काही आहे ते खूप अशा प्रकाराचं असणारं या ठिकाणी महत्त्वदायक आहे. यामध्ये या ठिकाणी पौराणिक कारण असं की त्रेतायुगामध्ये भगवान प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस दशानन रावणाचा वध केला, तोच हा विजयादशमीचा सण, तोच हा दसरा या ठिकाणी साजरा करत असतो. आणि या अनुषंगानं या ठिकाणी विशेष पाहता प्रत्येक अस्त्रशस्त्राची पूजा या ठिकाणी व्यापारी वर्गामध्ये वही पूजन किंवा अशा प्रकाराचं त्या ठिकाणी केलं जातं. सरस्वतीची पूजा केली जाते आणि या ठिकाणी विद्यार्थी आपल्या या ठिकाणी सरस्वतीची पूजा, वह्या, पुस्तक, पेन या अनुषंगानं या ठिकाणी पूजा अर्चा करून हा सण साजरा करतो सर आपण.
पण आता सांगा सर, हा जे यंग यंग जनरेशन जे आहे, आजकाल या लोकांना सण काय आहेत काय नाहीत हे मावळत चालेल असं तुम्हाला वाटतं का?
या पाठीमागं कसं आहे, ह्या धावपळीच्या जीवनामध्ये मुलांना असणाऱ्या या ठिकाणी सणाचं महत्त्व काय आहे हे सांगण्यासाठी जे काही आईवडील कुठंतरी कमी पडत आहेत किंवा प्रत्येक सणाला एक विशेष महत्त्व असतं, याला प्रत्येक सणाला एक पौराणिक आधार असतो, शास्त्रीय कारण असतं आणि बाबा सण का साजरा करावा, हे सण कशा स्वरूपानं साजरे केले जातात. मला वाटतं अलीकडं तर कशा पद्धतीनं सण करावं हे मुलांना माहिती नाही. तर माझ्या मते या ठिकाणी या अशा अनुषंगानं माहिती घ्यावं आणि या पद्धतीनं सणाचं महत्त्व आपल्या मुलाबाळांना पटवून द्यावं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं सर.
महाराज, माझा दुसरा असा प्रश्न आहे, हे नवरात्रीचे 9 दिवस जे असतात आणि 10व्या दिवशी विजयादशमी असते, त्याचं नेमकं काय कारण आहे, काय यामध्ये काय काय साजरं केलं जातं, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
कसं आहे, या ठिकाणी भाद्रपद महिन्यातली जी प्रतिपदा येते ते त्या प्रतिपदेपासून दशमीपर्यंत जो 9 दिवसाचा हा सण साजरा करतात. प्रत्येक दिवशी आईला असणारी या ठिकाणी नवीन माळ घातली जाते. प्रत्येक दिवशी असणारी पूजा मागितली जाते, पूजा केली जाते. त्यानंतर आईचा जोगवा मागितला जाता. हे या ठिकाणी संस्कृती आहे. आणि त्या अनुषंगानं प्रत्येक 9 दिवस पूजा जी केली जाते, तर ते 9 दिवस आई जगदंबेचे 9 रूपाची पूजा केली जाते महाराज. पहिल्यांदा शैलपुत्री आहे, ब्रह्मचारिणी आहे, चंद्रघंटा आहे, पुष्पांडक आहे, स्कंदमाता आहे, कात्यायनी आहे, कालरात्री आणि महागौरी, सिद्धमाता अशा या 9 गौरीच्या रूपाची, आई जगदंबेच्या रूपाची पूजा या ठिकाणी 9 दिवसामध्ये केली जाते. यामुळं या ठिकाणी या नवरात्रीला आणखीन थोडंसं विशेष महत्त्व आहे सर.
मला सांगा महाराज, एक मिनिट. माझा आणखी एक असा एक प्रश्न आहे, विजयादशमीच्या सणासाठी आपटा हे झाड असतं, आपट्याचं झाड असतं, त्या पाल्याला आपण सोनं म्हणतो. काय कारण आहे की सोनं नेमकं त्या पानाला का म्हणतात?
कसं आहे सर, हे विजयादशमी हा सण, दसरा ज्याला आपण म्हणतो, त्या दिवशी आपण असणारा अभ्यंग स्नान करतो, नवीन वस्त्र असणारं परिधान करतो. सगळे मुलं बाळं अगदी असणारे ठिकाणी नवीन वस्त्र परिधान केल्यानंतर या ठिकाणी हा सण देवाला ज्या पद्धतीनं असणारे आपण पूजा अर्चा करतो, ते म्हणजे कलश स्थापित केलेला घट स्थापित असतो आणि त्यानंतर त्या दिवशी आपट्याचं पान आणलं असतं जातं आणि त्या आपट्याच्या पानावरती असणारी ठिकाणी पूजा केली जाते. त्याला शमीपूजन आपण म्हणलं जातं. आणि हेच शमीपूजन ज्यावेळेस ज्या घटाचं धान्य आणि ते आपटाचे पानं, त्याला आपण सोन्याच्या रूपामध्ये सीमा उल्लंघन ज्यावेळेस असणारे ठिकाणी आई जगदंबा देवीनं या ठिकाणी दुष्टाचा संहार केली, तो हा दिवस म्हणजे असणारं विजयादशमीचा सण. कारण शुंभ निशुंभाच्या असणारी ठिकाणी देवी महात्म्यामध्ये कथाभाग आहे. तर आई दुर्गा देवीने विशाल स्वरूप घेऊन त्या ठिकाणी त्या दैत्यासुराचा नाश केला. त्यामुळं सीमा उल्लंघन आई जगदंबा देवीने त्या ठिकाणी, म्हणून प्रत्येक आजही प्रथा रूढ आहे की बाबा सीमेपस्तोर जाऊन आपण ते सीमा उल्लंघन हा सण साजरा केला जातो. आल्यानंतर मारुती मंदिरामध्ये दर्शन केलं जातं आणि एकमेकाला अशा प्रकाराचं ते शमीपूजन म्हणजेच आपटा दान करून एकमेकाला अशा प्रकाराचं हे केलं जातं, म्हणजे सोनं दान या रूपाने केलं जातं. त्याला अनन्यसाधारण महत्त्व म्हणजे सोन्याच्या रूपामध्ये आलेलं आहे सर. आणि या पद्धतीनं या ठिकाणी जो काही आमचे सर्वसर्वे BJ न्यूजचे असणारे या ठिकाणी भागवत सर यांना खरोखरच मनापासून असणारा धन्यवाद द्यावं की त्यांनी प्रत्येक वेळेस माझ्याकडं या ठिकाणी सण वार उत्सव समाजाच्या तळागाळातल्या असणाऱ्या लोकांपासून पोहोचवण्याचं माध्यम करतायत. हे खरोखरच त्यांचं अभिमानास्पद आहे. आणि अशा प्रकाराचं माझ्या मते सरांनी आणखीन अशा असणारी ठिकाणी कार्य घडवून आणावं आणि जेणेकरून प्रत्येक समाजाच्या तळागाळापर्यंत, कारण काय असतं की जनरली या ठिकाणी अलीकडं मुलांना यातलं ज्ञान असणारे या ठिकाणी नाही, म्हणून ते आईवडिलाच्या माध्यमातून बघितल्यानंतर यूट्यूबच्या माध्यमातून ते ज्ञान त्यांना अवगत होईल आणि सणाचं महत्त्व द्विगुणित होईल. सर नमस्कार.
तुम्ही पाहू शकताय, हरिभक्त परायण रवी महाराज देशपांडे यांनी अगदी चांगल्या आणि सुवस्कर ज्ञानाने आपल्याला गोड अमृतच दिले असं म्हणलं तरी काही ते चुकीचं ठरणार नाही. BJ न्यूजच्या वतीने व हरिभक्त परायण रवी महाराज देशपांडे यांच्या वतीनं सर्व विजयादशमीच्या जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामन सागर जोशीसह मी भागवत जोशी, BJ news, Latur.